सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, विषय मराठी, माझा भारत. बघा मुलांनो, दररोज सकाळी तुम्ही शाळेमध्ये येतात, येतात की नाही? हां, शाळेत आल्यानंतर मग काय होतं सुरुवातीला? परिपाठ होतो, बरोबर. परिपाठामध्ये सगळ्यात सुरुवातीला काय होतं? राष्ट्रगीत म्हणतो आपण. राष्ट्रगीत झाल्यानंतर काय होते? हां, प्रतिज्ञा होते, आहे की नाही? प्रतिज्ञा. मग प्रतिज्ञा म्हणत असताना काय म्हणतात बरं? हा, इंडिया is my country. मराठीत सांगा काय म्हणतात? हा, बरोबर, भारत माझा देश आहे. मग तुमचा देश कोणता आहे? भारत. मग या भारताचीच आपल्याला बरीचशी माहिती घ्यायची आहे. बघा मुलांनो, हे चित्र कशाचं आहे? बरोबर, झेंड्याचं. आपण आपल्या शाळेमध्ये झेंडावंदन करतो, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट करतो की नाही? मग त्यावेळेस आपण हा झेंडा फडकवतो. तर या झेंडाला बघा तीन कलर दिसत आहेत. वर आहे केशरी, मध्ये आहे पांढरा आणि खाली आहे हिरवा. मध्ये अशोक चक्र आहे निळ्या रंगाचे. झेंड्यामध्ये तीन रंग आहेत म्हणून या झेंड्याला तिरंगी झेंडा असंही म्हणतात. बघा, हा भारताचा राष्ट्रध्वज, राष्ट्रध्वज तिरंगी आहे. झेंड्यालाच राष्ट्रध्वज असेही म्हणतात. आता बघा पुढील चित्र कशाचे आहे ते सांगा बरं. बरोबर, मोराचे. मोराचे चित्र आहे. मोर बघा कसा थुई थुई नाचतो, तो आपला पिसारा फुलवतो, हे की नाही? मोराच्या पिसांवर वेगवेगळे रंग असतात, लाल, पिवळा, हिरवा, निळा, जांभळा, वेगवेगळ्या रंगाचे त्याचे मोराचे पीस असतात. हा भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. मोर सुंदर आहे. आता बघा पुढील चित्र बघा, काय दिसतंय चित्रामध्ये? बरोबर, वाघ दिसत आहे. बघा कसे त्याच्या अंगावर काळे पिवळ्या रंगाचे पट्टे आहेत. तो खूप जोराने डरकाळी मारतो, खूप रुबाबदार दिसतो. बघा वाघ चित्रामध्ये दिसत आहे. तुम्ही कुठे पाहिलंय का वाघाला? कुठे दिसला वाघ तुम्हाला? बरोबर, जंगलामध्ये. बरोबर. अजून? हो, प्राणी संग्रहालयामध्ये. बरोबर सांगितलं. हा भारताचा राष्ट्रीय पशु वाघ. वाघ एटदार आहे.
आता पुढे बघा, पुढील चित्र आहे पर्वताचे. या पर्वताचं नाव आहे हिमालय पर्वत. हा भारताचा पर्वत हिमालय. हिमालय उंच आहे. बघा, हा पर्वत खूप उंच आहे. बघा, आता ह्या चित्रामध्ये मोठे महाद्वार दिसत आहे. दिसतंय की नाही? मग ही भारताची राजधानी दिल्ली. दिल्ली मोठे शहर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.